पांढरीच्या आत्यांकडं. ते आहेत रानात. आम्हाला घरी गेलतो आम्ही, घराला कुलूप होतं. मग आत्यान ते म्हटले इकडे.
तुम्ही बी आलेला नाही अजून. आम्ही बसून फोटो काढल्यात. मला वाटतं तुम्ही नसताना आम्ही आलो काही.
हा, नवीन लग्न होतं.
नाही आलो, फोटो नाही काढल्यात आम्ही.
बरेच वर्ष झाली आम्हाला येऊन, 17 वर्ष झाली, 16-17 वर्ष.
हे सीताफळ
16-17 वर्षानंतर आम्ही रानात आलो.
हा
आता वाजले 5:30, 5:45 झाल्यात.
आम्ही
चाललोय असं वावरात. दाखवू का तुम्हाला? गहू लावलाय, गहू. इकडं काय कडवाळ मका सॉरी, आणि इकडं ज्वारी. ही चालली आमची फलटण, पंढरीची वारी. <laughs> असं मस्तपैकी चाललंय. आमचे ते सतीश भाऊजी आहेत ना, त्यांच्या वावरात चाललोय आम्ही.
कधी आलेलो आहे बघ.
<laughs> आम्हाला जायचंय हळदीला, पण परत त्यांची गाठ घेणं होणार नाही. मग परत म्हणतील इथपर्यंत आले नाही, आमच्याकडे आले. मग उद्या डायरेक्ट त्या रूटने आपलं सरळ आपलं घर गाठता येईल. म्हणून नंदुबाईंची गाठ घेतली आधी, आता इथं. आणि आता सासूबाई तर लय ओरडणार आहेत आमच्या, म्हणजे तुम्ही लग्नाला आलाय का फिरायला आलाय? <laughs> चला म्हटलं गाठ घेऊन जावी.
अरे वा.
हा चाफ्याचं दिसते का, अख्खं भरलंय.
वाघ वाघ तिकडे वाघ आहे, वाघ. हे सगळा जंगल आहे तिकडे, सगळं जंगल आहे, वाघ आहे सगळे. तरी हे कसं कामं करायचं
आता किती उशीर झाला, एवढा उशीर रानात थांबतात का? तरी पण थांबलेत बाबा.
सगळ्याची सुफला आपली ती होणार.
भारी आहे, मस्त.
आला थांबलो तिथं वाडा आहे, वाड्याच्या पलीकडे पण आहे.
आलोय आम्ही सासूबाईंकडं.
कवर बसायचंय
द्राक्षाची बाग. आता इथूनच गाडी घेऊन चला,
हा पप्पा, पप्पा.
त्यांना वेळ असेल तर.
सांगतच नाही बाबा, काय ह्या तिघी बहिणीला एकत्र ठेवलं पाहिजे.
<laughs>
रस्ता पण आम्हाला काय माहिती पुढे रस्ता कसा आहे.
गाडी वळली नसती.
हा आता चाललोय, आम्हाला चिंचोलीला जायचंय. चिंचोली वर वर चिंचोली. हळदी आहे ते हळदी, नवरदेव निघालाय. हा तिथं कुठं? हा इथलीच की मग, म्हणून तर आलो निळोबाच्या वर ना, मग अजून महाग. हा आता इकडं आलोय आम्ही त्याच्यामुळे.
ऐकून तर घेत जावा की आत्या फोनवर बोलते बोलते मी. हा
व्हिडिओ मध्ये घे तिला, व्हिडिओ पाठव तिचा.
आलो बघा आम्ही आमच्या सासूबाईकडं.
हा टाकायचं जाईल.
आता अंधार झालाय त्याच्यामुळे काय एवढं दिसून येईना.
चिंचेचं झाड आहे, झाडाखाली आहे.
वाट बघून बघून शेवटी शेतात बोलावलं सासूबाईंनी, मग गाठ घ्यायला इथवर आलो आम्ही. ए अरे अरे कपडे हसरी फाटेल.
ए ठेवा ठेवा, सायकल ठेवा.
एवढा उशीर कशाला थांबताय आत्या?
बरं कवर थांबणार आहे.
तिकडे नको ना.
काय गाव ना?
ए ए, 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 उतर.
ऐका, लांडगे येत्यात, वाघ येत्यात, कशाला नखरे करताय?
ए,
हो, सतीश.
हसरे तुझा ड्रेस, हसरे तुझा ड्रेस. हा, नीट घे. हसरे तुझा ड्रेस हा.
बघ जवारी कशी भारी आली.
हळूचे.
हा, मग नाही थांबायचं एवढ्या उशिरा पण. दिवसभर थांबताय, एवढा उशीर काय थोडं आहे का?